ह्या ज्या सर्व आहेत महिला माता भगिनी दिसत आहेत, ह्या सर्व घटी आहेत आणि घटी आता फळाचं फळाचं घेऊन ह्या हजारोच्या संख्येने ह्या घटी असलेल्या महिला ह्या आता देवीकडे जात आहेत. हे तुम्ही पाहू शकता, कवडीची माळीने आता फळाचं केलेलं आहे. झालं का फळीचं? झालंय का?
हा, झालं झालं झालं.
पुढं काय नाव आहे तुमचं?
हो, रुक्मिणी शिंदे, नागेवाडी, जालन्यापासून आहे, नागेवाडी.
रुक्मिणी शिंदे. कुठालचे आहेत तुम्ही? हा, नागेवाडीची आहे का?
हा,
कधीपासून येत आहे घटी म्हणून बसताय?
पहिल्या माळीपासून.
पहिल्या माळीपासून नाही. हे किती वर्ष आहे तुमचं आता हे फराळाचं कोणाकडे केलं तुम्ही फराळ?
हे पहिलंच वर्ष आहे माझं. काका सातारे.
का का काका कटारेकडे का?
हा, काका कटारे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतं. तुम्ही काय सांगणार आई?
काय आम्ही वीस वर्ष झालं बसतो.
ईश्वर सर कशामुळे बसतात?
आम्ही का बसतो तर देवीचं.
हा, काही साकडं घातलं का? काही भावना आहे?
हा, भावना आहे, भावना देवीवर भावना आहे.
असं आहे का? देवीवर भावना आहे का?
हा
काही न मागताच मिळतंय.
हा हो.
हा, काही न. तुमचं नाव काय आहे?
सुभद्राबाई अर्जुनराव भवर, झिरपी झिरपी.
कुडालचे आहेत तुम्ही? झिरपीचे आहेत का?
हा.
तुम्ही कुडालचे आहेत?
चितडगावच्या.
काय आहे, कधीपासून येत आहे?
मला झाले दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष झाले का? दहा पंधरा वर्षापासून मग काकासाहेब कटारकर असं आहे का?
लेकरा बाळामुळे बसती.
मनोकामना पूर्ण झाली का?
हो, चट.
हा, कोणा असं आहे का?
मी औंधा नवस करणार आहे बहिणीसाठी. हा, मुलगा झाला तर पुढं तीन वर्ष बसन मी.
अच्छा, असं आहे का?
मुलगा झेलीन. हा
म्हणजे त्या दर्शनाला आणि असं साकडं घातलं.
हा, पण पावा अंबाबाईना.
चालतं चालतं. तुम्ही काय सांगाल? असं आहे का? तुम्ही काय सांगणार?
माझ्या सुनाला नऊ वर्षे लेकरूबाळ नव्हतं,
ए, बोला बोला बोला.
हा
मग मला आई परगटली, त्याच्यामुळं मी नवसाची पळडी आणली आणि नऊ दिवस बसायची बोली केली, तर मला पावन झाली.
हा, तुमच्या पण हा हा, पावन झालं. आई पावले.
मच्छिंदरी आई.
जय आंबे.
जय आंबे.
हा, चला चला, काय हरकत नाही. हे पाहू शकता घटी बसले तुम्ही.
आम्ही धनगर पिंपरीचे आहे.
हा सांगा, तुमचं काय नाव आहे?
हा, हा, माझं नाव कौशल्य आहे, दामोदर माने, धनगर पिंपरी.
हा हा, तर कधीपासून बसता तुम्ही?
आम्ही हं, सहा सात वर्ष झाले. हा हा हा, आम्हालाच मुलगा झाला स्वतः.
सातवं वर्ष आहे का? अच्छा, कशामुळे बसता? क्या बात आहे.
हा
आणि इथं अन्नदान कोण काकासाहेब कटारे करतं का?
हा हा हा
हा, अन्नदान कंटिन्यू होतंय का?
हा, कंटिन्यू होत आहे, चांगलं पद्धतशीर.
चांगलं होतं का? हा, हजारोच्या संख्येनं घटी बसलेल्या त्यात.
हो हो हो.
चला, काय हरकत नाही.
हा, बरं. अंबामाई की जय.
जय हो आंबा माईकी.
मी
तुम्ही काही बोलणार का?
हा, लेकाला मुलगा नाही, सगळे सुखी राहा, आपल्या धन्न ग आई माय बहिणीना सुखी ठेवा, लेकरा बाळाला.
काय सांगणार? सगळ्या सबका कल्याण हो.
हा, सबका. आणि पोराला मुलगा हा, मुलगा नाही एका पोरा.
हा, हेच आईला साकडे. असं आहे का? म्हणजे असे आई, हा, म्हणजे माईचे नातू खेळाव.
हा हा हो, तेवढी आशा आहे ना.
वा वा वा.
मग आता पाय बारामती भगवान भवर.
तुमचं नाव काय? नाव काय? नाव काय आई तुमचं? कुठालचे तुम्ही? झिरपीचेच का? भवर म्हणल्यावर झिरपीचे. तुम्ही काय सांगणार आई?
हा, झिरपी.
भालगावचे आम्ही याच वर्षी बसली.
बालगाव याच वर्षी बसले का?
हा, फक्त सगळ्याच कल्याण व्हावा, लेकाचा आनंद सगळ्याच व्हावा, बाकी काही लागत नाही आपलं.
असं आहे का?
सगळं भेटत लेकाकडून आपल्या समाधान आहे आपलं.
सम सगळं समाधानी आहेत. चला चला, काका कटार काका कटारकडे याला आलं फराळीचं.
हा हा
अच्छा, चा चालतं चालतं.
आमच्या कोण
आजची किती आजची किती माळ आहे?
सती माळ्याची.
नाही.
आज हा? काही काही ठिकाणी कमी नाही, काही नाही, काही ठिकाणी नाही, काही ठिकाणी सातवी. टोटल अकरा माळीमध्ये काही ठिकाणी कोणी सातवी म्हणतो कोणी.
आमचे मुलं दोन्ही मुलं चांगले माझे, देवकर्ण गणेश आणि जेवणास आनंद आहे आपला सगळा.
अच्छा, तुम्ही काय सांगणार?
हा, देवीचं चांगलं करतात कटरे साहेब, त्यांना लय लाभ आणि सुख.
तुमचं काय नाव आहे ताई?
माझं नाव नंदा हातागळे.
असं कुणाला आहेत तुम्ही?
आम्ही पैठणचे.
असं आहे का?
हा,
तुम्ही म्हणजे घटी बसलेले आहेत का इथं?
गटी बसलेले आहेत.
असं आहे का?
हा, देवीच्या घरी बसतच बसत नाही, पण नऊ दिवस धरतात बाबा उपवास.
कधीपासून बसता? असं आहे का? कधीपासून, कशामुळे साकडं घातलं?
हा, हे देवीचं लेकर बाळ सुखाशी राहावा बाळ.
असं आहे का? वा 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 वा, छान. जय आंबे.
जय आंबे.
मा- माझ्या मुलाच्या किरण्या हे केल्या, पण आता बरं लागतं. आईला म- प- मेहर मानखी धरणं बसायला आले, तीन वर्ष बसल.
हां, अच्छा, फरक पडला.
हा पडला.
मग आईनं पदरात दान टाकलं, हा फरक पडला.
ना हा हा नाही, दवाखान्याने पडला, पण मी आले आईला आज बोलते.
हा तर आहे ना, नाही आ- दवाखाना बी केला न इकडेही केलं ना, आईला साकडंही घातलं तुम्ही.
हा हा.
हा चालतंय चालतंय.
नाताला गोळा निघाला एवढा मोठा.
हां,
आज बारा महिन्याला सव्वा बाराचा गोळा होईल चांदीचा, त्याच्या गोळ्याला बरं लागलं.
तुमचं नाव काय?
आईला बाई आयला चुरमापुरी.
हा, कुठालचे आहेत तुम्ही? चुरमापुरीचे आहेत का?
हा.
बर, तुम्ही काय सांगणार ताई? जाऊ दे, या ताई काही नाही, नुसतं हसतात ते.
मी आमचे करदा करंदाळ्याचे मी. माझं नाव मंगलबाई नांद्रे.
काय नाव आहे तुमचं? हा, न मंगलबाई नांद्रे. का का- कशाला म्हणजे देव देवीला इथे घटी म्हणून बसल्या, कशासाठी सा- आल्या तुम्ही? काय काय घटी पण कशासाठी?
नाही ना, असे घटी म्हणून बसले.
काही साकडं वगैरे काय असं?
आमच्या मुला आमच्या मुलाचं लग्न नाही झालं, लग्न व्हा, सारे सुखी राहा.
अच्छा, मुलाच्या लग्नासाठी माय बसली समजा.
हा हा.
किती दिवसासाठी बसली, म्हणजे किती वर्षापासून बसती?
आता यंदा बसले, तीन वर्ष, अजून तीन वर्ष बसायचं.
यंदाच बसले का? अजून तीन वर्ष बसायचं आहे. आईला शब्द दिला, मग या आईच्या शब्दात बसले.
हा.
आता हे अन्नदान झालं, कोणाकडे झालं?
हे- यांचं काय नाव काका भाऊ कटारे.
हा हा काका भाऊ कटारे का? काय काय खाल्लं फराळीचं, काय काय केलं?
करायचं मस्त भरपूर खाल्लं,
बगर शब्दाना
हा,
शेंगदाणा, भगर, आमटी, चिवडा सगळं खाल्लं, केळ.
मालक शब्दाला आमटी चिवडा.
क्या बात है, क्या बात है. चला जय आंबे.
माऊली, माझ्या मुलाचा माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे.
हा
मी यंदाच बसले घटीला माऊली.
हा हा हा
आम्ही केलं तीन नारळ फोडायचे तीन पोते.
हा असं आहे का?
हा, यंदाच बसले घटी.
अच्छा,
हा, माझ्या मुलाचा गेल्या वर्षी ऍक्सिडेंट झाला, आता बरं आहे, छान झालं, चांगलं केलं.
आता बरं आहे का? हा, त्यावेळेस काय आईला साकडं घातलं होतं, आईला शब्द दिला होता का?
हा, दिला होता ना आईला.
दवाखान्यात असताना शब्द दिला होता.
हा, दिला होता.
तुमचं काय नाव आहे?
मीराबाई गायकवाड,
मीराबाई गायकवाड. कुणाचे आहेत तुम्ही?
वलखेडा.
वलखड्याचे आहेत का?
हा, येवलखेडा इथं डोंगराच्या खाली.
ब हा, डोंगराच्या खालचं वलखडा म्हणजे इथून चार पाच किलोमीटर. छान छान छान. अजून काही तुम्ही बोलणार का?
हा, मग आपले पाय दुखत येत.
पाय दुखत आहेत मग बोला बोला ना.
पाय दुखत आहे, देवा धर्म सगळं पाहून दमला जीव.
हा, आता आता ते म्हणून देवा पुढे शेवटी देवाला शरण आल्यात. जय आंबे, काय हरकत नाही. तुम्ही काय सांगणार?
मी आपल्या मुलीला सात वर्ष लेकरू नव्हतं, आता मुलगा झाला, ते दुसरीच्या वर्गात आहे, त्याच्यासाठी इथं बसलेली धरणं घेऊन
हम्म
माझ्या नाताचं ऐकाय.
तीन वर्ष झाले बसते मी. पराड्याची आहे. म्हटलं ना शोभाबाई मानमोडे.
मानवडेबाई का?
हा हा, नातासाठी.
मानवडेबाई ना आपल्या अं, नातीसाठी का? नातासाठी ना, हा ना, म्हणजे लेकी लेकीसाठी का पोरासाठी?
हा हा हा, लेक लेकीच्या पोरासाठी.
अं, ह्या मानवडेबाई आहेत, यांनी यांच्या लेकी लेकीसाठी आपल्या लेकराला पदरात फुल खेळावं याच्यासाठी देवीला साकडं घातलं होतं.
हा
ते साकडं आणि फळा फळात रूपांतर झालं आणि तेच फळ आता दुसरीला आहे.
हा, बेड.
त्यामुळे त्या आई बा त्यांना अनुभव आला त्या बसला. तुम्ही काय सांगणार आई?
आ माझ्या नाताचं लय दुखत होतं, माझ्या नाताला बरं वाटावं म्हणून मी दुखते. सहा वर्ष झाले बसले मी.
आता आता कसं आहे, फरक आहे का?
थोडं फरक आहे. हा फरक.
कुणाचे आई तुम्ही, तुमचं नाव काय?
पाण्या पाणी का परेक बाई काळे काळे.
पानेगावच्या का? परागबाई काय आहेत का?
हा.
वा वा छान. जय आंबे. तुम्ही काही बोलणार का? तुम्ही बोलणार का?
हा, धनगर पिपरीचे आम्ही, मनकर्णा नरोडे, मनकर्णा नरोडे.
काय बोला ना. हा, काय नाव आहे तुमचं? हा, मन करणं नरवडे. कशाला आला तुम्ही प- घटी म्हणून?
आम्ही लेकाला मुलगा झाला म्हणून आलेले.
हा? वा वा, म्हणजे आनंद आनंद आहे.
हा, ते काकाकडे झाले.
हे फराळाचं कोणाकडे झालं? काकाकडे झालं का?
हा हा.
व्यवस्थित झालं का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत. जय आंबे. हे आपण थेट प्रक्षेपण पाहत आहोत आपण एस के न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. आणि त्याचं हे आताच जाणाऱ्या घटींना विचारलेलं आहे की फराळीचं चांगलं झालेलं आहे आणि त्यांचं क फराळीचं कोण करतंय काय करतं, तर अंबडचे उद्योगपती असलेले काकासाहेब कटारे यांच्या माध्यमातून अन्नदान होत्याचं झाल्याचं सांगितलं. हजारो घटी गेलेत, अजूनही काही बसलेले आहेत. आपण त्याचंही हे थेट प्रक्षेपण पाहूया आपल्या एस के न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. ते पाहू शकतात या ठिकाणी अशा प्रकारचं अन्नदान होतं आणि ते वाटप केलं जातं प्रत्येक जणाचं. आणि काका काकासाहेब कटारे यांच्या माध्यमातून हे अन्नदान होतं. याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत आपल्या एस के न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. सर्व यात बालगोपाळ असेल की सर्व असेल, सर्व येतात, हे पाहू शकतो आपण. या ठिकाणी सेवेकरी बी आहेत. आपण अजून आता पलीकडे जाऊया, फराळाचं ज्या ठिकाणी बनतं त्या ठिकाणी जाऊया आणि तिथे माहिती घेऊया. या ठिकाणी म नवरात्र महोत्सवानिमित्त अंबड नगरीत येणाऱ्या सर्व भाविकाचे हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी हे बोर्ड पाहू शकतो, याचं हे थेट प्रक्षेपण या ठिकाणी पाहू शकतो, याचं हे थेट प्रक्षेपण, तिथं हे थेट प्रक्षेपण पाहतो. ह्या ह्या कटारे आई आहेत काय? कटारे आई म्हणते की आज उशीर झाला. कटारे आई, आता तुम्ही काय सांगणार? आता तुम्ही डायरेक्ट एस के न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे, काय सांगणार सांगा? हं, काय वाटतंय आजचा आनंदाचा क्षण, काय सांगणार आज, काय सांगणार? हं? आज हजारो घटी जेवण गेल्यात, कसं वाटतंय? हं, बोला बोला बोला, डायरेक्ट बोला.
बोलू का? म्हणलं आज साती माळ आहे, कालची घड होती, आज साती माळ आहे.
हा,
आज यायला यायला उशीर झाला, पण आज हजारो महिला जेवून गेल्या. आज
दिसल्यात आम्ही टिपल्या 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 गेल्या शंभर टक्के. आई तुम्ही खरं सांगतात,
हा हजार महिला जेवून गेल्या. आनंदाची घडी आज आहे. आज एवढा आनंद होता, आज ऊन पडलं, इतके वारकरी जमले, वारकरी जमले, इतके आनंद आनंद झाला आज.
म्हणजे आनंदाचे डोई आनंद तरंग असं आईला सांगायचं.
हा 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 इतकं चांगलं झालं.
अजून काय सांगणार? हं?
असे आऊस रूपाने ज्यांना कृपा दृष्टीने पाहिलं असन ती मच्छीधरी आऊस रूपाने साऱ्या पंक्तीत हिंडत होती.
हं.
काकासाहेब कटाऱ्याचं कार्य करून घेती, असाच कार्य असं परून परी चलत राहा, हीच माझे मच्छीधरीच्या चरणी विनंती आहे. हिच्यात खंड कधी हे पडू नका, ही मच्छीधरीच्या चरणी विनंती.
बरं, आता तुमचं ह्या ह्या वेळेसपासून तुम्ही आम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं आमच्या चॅनल एका की आता वयामानानं किंवा तब्येतीने पान फुलाला, पण आता गेलतात का कधी काल परवा आज काही गेलत का नाही?
हा गेलते गेलते, हा हा गेलते.
राहत नाही ना, राहत नाही ना खरं.
दोन तीन घंटे आपल्या त्या बाईच्या पलंगावर बसले.
हा बस बसले ना, सेवा दिली. हा हेच
हा, एक रोज इकडं हजार रुपयाचं त्या बाईचं, एक रोज इकडं सहाशे रुपयाचं.
हा अच्छा.
हा, आपण आपल्या ओळखीचं गिऱ्हाईक आपल्या धुंडून धुंडून येत, कुकू लावत, पाय पडत, तर माझी समाधान होती. मच्छीधरीने असेच माझे परून परी जन्मून जन्मी तिची सेवा घडा, माझी हीच विनंती आहे. आता आपले थोडे थोडे दिवस राहिलेले.
ही ही कटारे आई आहे ती एकोणीसशे एकाहत्तर पासून, म्हणजे काका कटारे उद्योगपती असलेले काका कटारे यांचा जन्म एकोणीसशे एकाहत्तरला झाला. अर्धा आण्यापासून ते पानफुल विकत होता, म्हणजे सेवेकरी म्हणून त्यावेळेस त्यांनी करत राहिल्या.
बस बस बस,
सुरुवातीला त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं की सुरुवातीला शंभर पन्नास बाया यायच्या, नंतर दोनशे पाचशे हजार असे शेकडो वाहत गेले. आणि त्यांची ही परंपरा आज त्यांचा पोरगा असलेला काका कटारे हा सव्वीस वर्षापासून अखंडितपणे चालवतो. आणि त्यांनी बोलता बोलता त्यांनी हे सांगितलं की ती देते ती देते ती करवते, आम्ही फक्त वाटण्याचं काम करतो. हे आईनं सांगितलं, ही सगळी तिची कृपा आहे. हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बसून. तुम्ही काय सांगणार भाऊ?
बोला बोला.
हां, हे काय ते ते
मच्छीधरीच सगळं ती देती आणि आम्ही करतो. आमच्या जवळ काही सुद्धा नव्हतं, नुसता अंगार कपडा होता, जसे तिचे पाय धरले. निष्काम भक्ती आमची, आमचा नवस नाही, आमचा काही नाही. आम्ही तिचे पाय धरल्यापासून आमचे असे दोन नातू झाले आणि धनाला उकळी फुटली. मच्छीधरीचे पाय धरले, आम्ही निष्काम भक्ती केली इतक्या वर्ष. आम्ही काही सुद्धा तोंडाने माहित नाही, ती दिलं आणि आम्ही केलं बस.
म्हणजे आई आईला थोडक्यात सांगायचं की बाबा आम्ही मनोभावी सेवा केली, काही कोणतंही मनात हे इच्छित नाही, पण न मागताच तिनं दिलं आज. आणि अशी सेवा माझ्याकडून माझ्याकडून झाली, माझ्या लेकाकडून झाली, पण माझ्या नातवाकडूनही व्हावी आणि त्याच्याही लेकराकडून व्हावी, ही सुद्धा त्यांची एक भावना आहे.
याच्यात खंड नाही पडा, बस एवढंच विनंती.
काका भाऊ तुम्ही काय बोलणार का इकडे? या इकडे या. हे काका भाऊ आहेत. काका भाऊ तुमच्या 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 मा तुमच्या मातोश्री बोलल्या तर सव्वीस वर्षापासून तुम्ही करता, काय सांगाल?
ते आमचं असं एक फोटो घ्या तर आमच्या आईच्या कृपेने, वडिलाच्या कृपेने हे चालू आहे, बाकी काही नाही.
चला काय हरकत नाही. हे होते उद्योगपती काकासाहेब आता कटारे आणि त्यांनी सांगितलं हे सर्व जे काय आहे आईचं आहे आणि आई सांगती आईचं आहे, म्हणजे आई सांगते ती आई, आई कोणी आईचं सांगते, मच्छीधरी मातेचं सांगते.
कपाशी साहेब राम कपाशी साहेब.
आणि हे पवार साहेब काय सांगाल, तुमचे उद्योगपती असलेले काकासाहेब कटारे तुम्ही सेवेकरी आहात, तुम्ही काय सांगणार? आमच्या S K news Maharashtra live मध्ये तुमचं स्वागत आहे, काय सांगणार?
हा, हे जे आता उपक्रम चालू आहे ते उद्या शेवटचे उपवास आहे. सर्वांना हेच विनंती आहे की सर्वांनी महाप्रसाद घेण्याची कृपा करावी आणि हे कार्यक्रम यशस्वी झाल्याची सांगता करतो आम्ही.
धन्यवाद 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 काका. ए देवा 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 देवा.
नाही नारायणराव.
तुम्ही काय सांगाल?
नवरात्र उत्सव हे
नवरात्र उत्सव हा घट बसतात आणि दुस- मा- पूर्ण तालुक्यातच नव्हे जिल्ह्यातून ह्या देवीला म्हणजे आ, प्रत्येकाचा श्रद्धास्थान आहे. आणि घट बसणं जे आहेत त्या महिला आहेत की ज्यांना त्या निराधार आहेत, कुठलाही ग- पन्नास पन्नास किलोमीटरवरून त्यांचे बा अंतर घर आहे, तिथून काही त्यांच्या फराळाची किंवा त्यांची नाश्त्याची सोय लागत नाही. काकाभाऊसारखे उद्योजक त्यांच्या आई वडिलाच्या खा स्मरणार्थ किंवा म्हणण्यापेक्षा की त्यांच्या इच्छेनुसार त्या अनेक लोकांना हा म- प्रसादाचा लाभ देतात. स्वतः सकाळी तीन वाजल्यापासून उठतात, त्यांचं पूर्ण फॅमिली, त्यांची मिसेस असो, अं, आई असो, पूर्ण कुटुंब त्यांचं.
आता आताच त्यांच्या आईनं सांगितलं ती देती ती करी ती आणि आम्ही करतो एवढं सांगितलं त्यांनी सांगितलेले. आणि एकोणीसशे एकाहत्तर पासून त्या पानफुली विकतात, परंतु सव्वीस वर्षापासून काका कटारे आणि काका कटारेंना जेव्हा आम्ही विचारलं तर ते ते एकच सांगतात की त्यामध्ये हे मी करत नाही, हे माझ्या आई मला सांगतील मी करते.
कारण ह्या
आईला विचारलं तर आई म्हणते आई काय आई सांगते आई देते आणि आई करून घेते, मी फक्त वाटण्याचं काम करते. म्हणजे सगळा खेळ आई भोवती आहे. म्हणजे ती आई एकतर काकासाहेबाची आई असेल किंवा मत्स्योदरी माता ही आई असेल, नेमकी नेमकी आई कोणती आहे? आणि आजही त्यांनी मोठ्या अभिमानाने सांगितलं की ज्यावेळेस मी घटींना वाढत होते त्यावेळेस मला साक्षात मत्स्योदरी माता या ठिकाणी पंक्तीत वाढताना दिसली, असं त्यांना अनुभूती आली असं त्यांनी सांगितलंय.
त्यांच्या अनेक अनुभवामधून, कारण आम्ही बऱ्याच गेल्या वीस वर्षापासून त्यांच्या संपर्कात आहेत. अं, हे हे तर आहेच, परंतु अं, मथुरा असो, द्वारका असो, अनेक तीर्थस्थानाला ते आ- हजारो लोक स्वतः घेऊन जातात. आ- आम्ही साक्षीदार आहे आणि भागीदार पण आहोत.
म्हणजे तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत काकासाहेब. तुमचं नाव काय?
मी नारायण निवृत्ती तिकांडे.
ओके. हे पाहू शकता या ठिकाणी पंगत अजूनही संपलेले नाही, भंडारा चालूच आहे, याचं वाटप चालू आहे. या ठिकाणी याचं हे थेट प्रक्षेपण आपण पाहू शकता. आणि आता हे असाच भंडारा चालत राहणार असल्यामुळे आपण हे थेट प्रक्षेपण आपलं थेट प्रक्षेपण थांबूया. बोलणार बोल बोलणार बोलणार बोलणार. या ठिकाणी आमचे गुरु गुरुवर्य कटारे सर आलेले. पहिला नमस्कार. आणि हे आहे रमेश भाऊ. जय बाबा.
जय बाबा, जय बाबा.
तुम्ही काय सांगाल, काका भाऊ कटारे जिथं आलेले आहेत त्यांच्याकडून मागील सव्वीस वर्षापासून हे फराळाचं हे अन्नदान केलं जातंय घटींना, तुम्ही काय सांगणार?
बघा, काका भाऊ कटारे हे एक अन्नदाता म्हणून आज आपल्या अंबड शहरामध्ये प्रसिद्ध आहे. कारण अं, या नवरात्रमध्ये आता पंचवीस ते सव्वीस वर्षापासून त्यांचा तो फराळीचा अल्पोपहाराचा कार्यक्रम हा होत असतो. त्यानंतर अं, इथल्या स्वयंभू महादेव मंदिर या ठिकाणी देखील अं, श्रावण मासामध्ये तो अन्नदानाचा त्या ठिकाणी विविध क्षेत्रातील लोक तर करतात, परंतु काका कटारे यांचा त्यामध्ये फार मोठा त्या त्यामध्ये वा सहभाग आहे. आणि अन्नदान करणं हे सर्वात श्रेष्ठ.
दान आहे असं मी या ठिकाणी समजतो, कारण ह्या गोष्टी प्रत्येकाच्या नशिबामध्ये नसतात. या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रत्येकाच्या नशिबामध्ये नाही. जे भाग्यवान आहेत त्यांच्याच नशिबामध्ये या गोष्टी घडत असतात.
धन्यवाद. हे होते रमेश भाऊ बुंदिरखंडे. आपण पाहू शकता
मी कटरा सावची नाते. अं,
या ठिकाणी आपण हे पाहू शकतो, या ठिकाणी हे असं अन्नदान चालू आहे. आपण आता हे थेट प्रक्षेपण थांबूया. आमच्या S K News Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करायला, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता दी. कसं आहे, जास्त तुम्हाला इकून.